करजा लाडू खाऊन केली सुरुवात कापणीला, करजा लाडू खाऊन केली सुरुवात कापणीला, येशील काय गो तू मदतीला, चहातून बटर खारी देईन तुला, करशील का थोडी मदत मला, येशील काय ग कापणीला, माझ्या ग भात कापणीला, घेऊन ये शेजारणीला, तुझ्या ग मैतरणीला, येशील काय भात कापणीला, माझ्या ग भात कापणीला, घेऊन ये शेजारणीला, तुझ्या ग मैतरणीला. तर एकटी येऊ नको, एक विला आणि तुझी शेजार पाजारची मैत्रीण पण घेऊन ये. काय नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी, सध्या भात कापणी सुरू आहे आणि 7-8 दिवस आम्ही भात शेती कापतोय आणि आज पहिल्यांदाच पहिल्या शेताची मळणी आमच्या दारामध्ये आम्ही काढतोय. तर मंडळी, एक शेत कापून पूर्ण झालं आणि त्या शेतावरचं संपूर्ण भात हे दारातल्या कळ्यामध्ये आणून ठेवलेलं आहे आणि आता त्या भाताची मळणी आम्ही काढतोय. तर त्यासाठी काय तयारी केली ती तुम्हाला दाखवतो. आपलं भात किती झोडायचं आहे आजच्या मळणीमध्ये बघा तुम्ही. तर मंडळी बघू शकता तुम्ही, इकडे संपूर्ण भारे आहेत, इकडे दोन्ही साईडलाही भारे आहेत आणि इकडे आपण तुंब मांडलंय, गिरटाचं पॅड आहे बघा. आणि इकडे बाबा पण आलेत कालच मुंबईतून खास शेतीसाठी. आणि इकडे आपण ना पडदे बांधलेत का तर भाताचा दाणा जो आहे तो बाहेर उडू नये यासाठी हे पडदे बांधलेत, संपूर्ण तयारी केली आहे आणि ते आता आपण झोडायला सुरुवात करतोय. तर या मंडळी झोडायला या वर्षातली पहिलीच मळणी आपण सुरू करतोय. आपल्या दारामध्ये सुंदर असं अंगण आपण केलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओ दाखवला असेल मी. आणि आता आपण इथे झोडणी सुरुवात करतोय. इकडे आपण भात ठेवलेला आहे. तर चला मंडळी, झोडणीला सुरुवात करूया.
कशातून करतोय? हा?
तर मंडळी, इकडे आपली मळणी सुरू आहे, तुम्ही बघू शकता. आणि मळणी सुरू करायच्या आधी जे आम्ही हे ठेवतो, काय म्हणजे तूम ठेवतो, तर इथे आपण गिरटाचं पॅड ठेवलेलं आहे. तर त्याच्या खाली बरोबर ती नारळ आणि कोयती ही परंपरेनुसार ठेवली जाते. कारण रास बांधताना ना शेताचा देवाचा नारळ हा महत्त्वाचा असतो, त्यासाठी तिथे नारळावरती टोक मारून कोयती ठेवलेली आहे. अगदी आजोबांच्या काळापासून आम्ही हे बघत आलेलो आहे. आणि त्यानंतर मग वरती तूम मांडून त्यावरती झोडणी सुरू केलेली आहे. आणि झोडणी करत असताना इथे अधूनमधून अशी झाडू मारावी लागते, कारण आपण झोडत असताना आजूबाजूला जी गूत तयार होते ती त्या भातामध्ये जाऊ नये, त्यासाठी ते एकसारखी अधूनमधून एक दोन चार भारे झोडल्यानंतर ती गूत बाजूला करावी लागते. तर इकडे आता बाबा ती गूत बाजूला झाडून नेले त्यांनी.
तर अशा प्रकारे आपलं इथलं काम सुरू आहे. आणि आई घेऊन आले लगेच इथे कांदे बटाटे. इथं कांदे बटाटेवाला आलेला आहे. तर 100 रुपयाला 2.5 किलो इथं बघताय तुम्ही कांदे आणि बटाटे बऱ्यापैकी आहेत. हे बघा, चला जा जा. तर चला मंडळी, आता जोडायला घेऊया. आणि इथून झोडून झालेला जो पेंडा आपण तिकडे टाकतोय ना, त्याचे आमच्याकडे बांधले जातात ढोंबले. आणि ढोंबल्याची नंतर अडवी डालली जाते. तर अडवी नंतर डालणार आहे, पण आता इकडे ढोंबले कसे बांधतात ना ते दाखवतो. हे बघा, आजी आली लगेच. आजीला कामाची लय आवड आहे, आजी थांबत नाही. हे बघा, आजी आले लगेच, काम सुरू केलं आणि तिकडे ढोंबले बांधायला. हे बघा, आजीन सुरुवात केला आणि ढोंबले बांधायला. एक एक ढोंबला आता बांधून घेईल पटापट. तर चला मंडळी, आयुष पण आलाय इथे मळणी बघायला. सकाळी मी आयुषच्या मळणीवर होतो. पहाटे पहाटे 4 वाजता सुरू केलेली मळणी त्यांची 7 वाजता संपवलेली. अर्धी झोडलेली आहे, अर्धा आहे ना आयुष? अर्धा आहे ना अजून? हां. तर आता आपण इकडे जोडूया. चला आपलं पुन्हा एकदा. आणि कांदेवाला आला, कांदेवाला. तर मंडळी, लावणी लावताना आपण जे रोप पेरतो त्याला दाढ बोलतात आणि ती दाढ काढून एकत्र बांधली जाते त्याला मूठ बोलतात. आणि तो मूठ सोडून जो लावला जातो चिखलामध्ये त्याला एक एक करून लावतात, त्याला आवा बोलतात. आणि कापणीच्या टायमाला तो एक एक आवा कापून त्याचा असा पेंडी बांधली जाते. आता ही पेंडी बांधायला आमच्याकडे पेंड्याचाच वापर केला जातो आता सध्या तरी. याच्या आधी केवड्याचं जे झाड होतं, झाड आहे, त्याचे पारंबे काढून त्याचे बन काढून त्याच्यापासून पेंडी बांधली जायची. पण आता हल्ली आम्ही पेंड्यानंच पेंडी आवलतो. आणि अशा पेंडींचा 36 ते 40 पेंड्या एकत्र घेऊन एक भारा तयार होतो आणि तो भारा शेतातनं इथं दारात आणावा लागतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे सगळी मेहनत असते शेतीच्या टायमाला. झोपाय बिपायचं काय नाही, नुसतं काम करायचं. कारण 8 ते 8-10 दिवस, 12 दिवस काम मरमत करायचं आणि ते वर्षभर खायचं, ही सगळी मेहनत घ्यावी लागते. तेव्हा कुठे भाताचा एक घास आपल्याला खायला भेटतो. त्यासाठी कष्ट हे महत्त्वाचे असतात. तर आता इथे आपण झोडूया पुन्हा एकदा. चला या. हो,
कसं तुम्हाला या.
चालू आहे.
तर मग काय करू? हो. हो. एवढा होता बघ, लांब. बघितलं? काय आता फाटला तर काय करू?
तुला आताच केलं. ती बाटली कुठे आता? ती बाटली आणता का तिथे टाकता कोणी?
आज आपली होती भात झोडणी अर्थात मळणी. तर दुपारी आपण मळणीला सुरुवात केलेली होती आणि एका शेताचं भात होतं, म्हणजे भारे होते, एका दिवसात झोडून होणार नाही, त्याच्यामुळे आता आम्ही इथे कामकाज थांबवलेलं आहे. अर्ध भात आम्ही उद्या झोडणार आहे. तर आज गुरुवार पण आहे आणि आपल्याला देवळात आरतीला पण जायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं काम आम्ही आजचं इथे थांबवलेलं आहे. उद्या एक जोर घेणार आहे आणि मग ते भात आम्ही झोडून पूर्ण करणार आहे. तर असा हा आजचा झोडणीचा, भात मळणीचा व्हिडिओ होता. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कोकणातील गमती जमती पाहण्यासाठी कोकणवारीला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंचा आनंद घेण्यासाठी आमच्यासोबत कायम राहा. भेटूया पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.